देशभरात गणेशोत्सवाचा जोरदार जल्लोष सुरू आहे. झी चोवीस तासच्या ऑफिसमध्ये बाप्पा विराजमान झालेत. अभिनेते अशोक सराफ यांनी झी चोवीस तासच्या ऑफिसला भेट देत आरती करून बाप्पाचे आशीर्वाद घेतले. तर अशोक सराफ यांच्याशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी दीक्षा पाटील यांनी.
आपल्या सगळ्यांच्या घरी बाप्पाचं आगमन झालं आणि अनेक सार्वजनिक मंडळात सुद्धा बाप्पाचं आगमन झालं असून सगळीकडे जल्लोषाचं वातावरण. आपण बाप्पाकडे जातो आणि काय मागतो तरी सुरक्षा, सुख समृद्धी. मग अशात अशोक सरांच्या घर अशोक सरांच्या घरचा आणि ते बाप्पाकडे काय मागतात त्यांच्या सुरक्षेसाठी हे जाणून घेऊया.
अम, अर्थात सर्वच जण मागतात गणपतीकडे की सुरक्षा. सुरक्षा तर आहेच महत्त्वाची आणि गणपती आहे घरात म्हणजे सुरक्षा ही होणार याबद्दल मला खात्री आहे. तर मुद्दाम अशी काय मागावीच लागत नाही आहे. बरं, माझ्या घरात आता जर म्हटलं जर तर दोन दरवाजे आहेत, त्यामुळे दोन लॉक आहेत. परत दुसरी गोष्ट, माझ्याकडे कुत्रा पण आहे, त्यामुळे सुरक्षा ही आहेच, म्हणजे कोणी सहसा घु घु घुसणार नाही असं आहे.
हम्म.
पण लॉक आहेत हे निश्चित.
हे निश्चित आहे.
<laughs>
तुमचा सेफ्टी पार्टनर कोण आहे?
आणि अर्थात आणि कोण कायम सेफ्टी आहे, सेफ्टी सेफ आहे मी त्यामुळे.
<laughs> तेच आहेत. अ, आमच्याकडनं तुमच्या तुमच्यासाठी एक भेट आहे. गोदरेजचे आमचे जे कम कम्युनिकेशन आणि मार्केटिंग हेड आहेत हर्षदा जोशी, त्या तुम्हाला एक छोटीशी भेट देणार आहेत.